आई तुझ्या डोंगरावर पाण्याचा वाहतोय झरा, आई तुझ्या डोंगरावर. आता राहिला विषय बुवांचा की काय काय जण म्हणतात कपडे बदलून वगैरे येतात. बुवा काय हा? तुम्ही या गरमीच्या दिवसात एका कपड्यावर कसे राहणार हेच मला प्रश्न पडला. ऐकला? बाळासावंताकडे गेला नाही, बाळासावंताच्या हॉटेलात मी तुमका दाखवते, चला खय खय काय काय चिकाटता कशा मग बोलाक लावता. आई तुझ्या डोंगरावर पाण्याचा वाहतोय झरा, आई तुझ्या डोंगरावर पाण्याचा वाहतोय झरा, उठ गे आई माझी अंगोरी करे कवीरा, उठ गे आई माझी अंगोरी करे कवीरा, उठ गे आई माझी अंगोरी करे कवीरा. आडवा येतो कृष्ण मुरारी वाट उचला गवळणी, यशोदेचा तू गिरिधारी खोड्या करीतो नाना परी, लागली ओढई भक्तांच्या मना, लागली ओढई भक्तांच्या मनाला, कधी पाहिन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहिन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहिन कधी पूजीन माझ्या लाड. यशोदेचा तू गिरिधारी घोड्या, यशोदेचा तू गिरिधारी घोड्या करीतो नाना परी. हा. ललित चव्हाण, ध्रुव चव्हाण, लवेश चव्हाण आणि युवराज चव्हाण यांच्याकडून हा कार्तिक हुरमळे मरमळे या हा आणि प्रसाद कसरकर या सर्वांकडून आमचे पक्वाधक श्याम तांबे यांच्यासाठी 501 रुपयाचं बक्षीस आलं. स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. यशोदेचा तू गिरिधारी घोड्या करीतो नाना परी, आडवा येऊन पदर माझा धरिला, आडवा येऊनी पदर माझा धरिला. धन्यवाद. या ठिकाणी आमचे पखवादक श्याम तांबे यांच्याकडून आमचे चाकवादक उर्फ आमचे भाऊजी शार्दूल पेडणेकर यांच्यासाठी 101 रुपयाचं बक्षीस आलंय, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ह्याची एक गंमत सांगतो. आमचा पोरगो केवढा असतो बघा, आता 10वीची परीक्षा दिला ना गुहागर का 30 तारीखला माझा आणि बुवांचा प्रोग्राम होता, बुवांना माहित आहे. तर ह्यो कोणासोबत तरी चॅटिंग करी, कार्यक्रम चालू असताना डगा तबला उत्कृष्ट पखवाज होता काय तो. आमच्या समजीसकरांकडे, आमचे दीपक बुवा समजीसकर यांच्याकडे आम्ही आमचे सगळे विद्यार्थी शिकतात, हा त्यांचाच विद्यार्थी आहे. मी सुद्धा त्यांच्याकडे पखवाज शिकतो. इव्हन विनामूल्य ते क्लास चालवतात, पखवाज क्लास, हे त्यांचं एक मोठेपण आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. आणि ह्यो आमचं शार्दूल 10वीच्या परीक्षा दिला, तो सुद्धा त्यांच्याकडे शिकता. तर तो चॅटिंग करी कोणासोबत तरी, तर कुठल्या तरी मुलीक त्याला हाय टाकला म्हणता. मी आपलं गप बघतोय, हाय टाकला आणि मग तिला रिप्लाय केला त्या मुलीला कोणतरी, हॅलो. मग पुन्हा ह्याना सांगितलं बोल. ती मुलगी म्हणता मी का बोलू, ह्याना उत्तर काय देऊचा, अगो एकदा बोलून तर बघ, परत परत बोलशील. गेलो नदीवर अंघोळीला, हाती घेऊन पडाला लुगडी. सांग राणी सांग तुझा राजा, तू मला बोलवशील का? माझ्या नावाचा टॅटू तुझ्या हातानं करशील का? दिवाना तुझा मी आज, तुझा आशिक जाईलोय गो. पाहून अदा तुझी कातील दिल घायल जाईलोय गो. सांग लवम्या रे, माझ्याशी करशील का? सांग लवम्या रे. थांबा, बाळा सावंतांनी थांबायचं. और माका भेटलेले 300 रुपये तुमका त्याच्यात नाश्त्याक देते, नाही तर पचाचे नाही ना. कोठून आला चक्रपाणी, राधा झाली रे बावरी. चांदाची चांदणी चमचमली ग, पहाटेला रात राणी मोहरली ग. आज मथुरा बाजारी राधा चालली ग, आज मथुरा बाजारी राधा चालली ग, आज मथुरा बाजारी. कुठून आला चक्रपाणी, राधा झाली रे बावरी. आज अखिलेश चरणी तुझ्या लीन झाला, आज अखिलेश चरणी.
तुझ्या गंधाला. मथुरेच्या बाजारा. आता चला चला मथुरेच्या बाजारा. धन्यवाद. पुनश्च एकदा या जय भवानी कृपा समिती शिरवली चव्हाणवाडी ग्रामस्थ आणि मुंबई मंडळांना लाख लाख धन्यवाद देतोय. आम्हाला ज्यांनी कॉन्टॅक्ट केला ते सन्मान्य अशोकजी चव्हाण साहेब, तसेच सन्मान्य पकवादक श्यामजी तांबे यांना देखील धन्यवाद देतो. या ठिकाणी तुम्ही मला भजन करण्याची सोय.